ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. काकांशी फारकत घेतल्यानंतर अजित पवारांनी राज्याच्या राजकारणात आपलं बस्तान बसवलं, पक्षही मिळवला, चिन्हही काबीज केलं, पण काकांना सोबत काही आणता आलं नाही. राजकारणातला चाणक्य असं ज्यांना संबोधलं जातं ते शरदचंद्र पवार वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षीही आपला दम दाखवून देण्यासाठी उरल्या सुरल्या सवंगड्यांसह सज्ज झाले आहेत. आणि त्यामुळेच की काय आगामी निवडणुकांच्या तोंडावर मतदार राजाला आपल्या बाजूनं वळवण्यासाठी अजित पवारांनी भावनिक आवाहन करायला सुरुवात केली आहे. काहीच दिवसांपूर्वी बारामतीकरांना सामोरं जाताना अजितदादांनी मला एकटं पाडलं जाईल अशी भीती व्यक्त केली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा अजित पवारांनी राज्यातील जनतेला खुलं पत्र लिहिलं. भाजप शिवसेनेसोबत गेल्यामुळे होणाऱ्या टीकेला प्रत्युत्तर देताना त्यांनी आपण केवळ विकास आणि कामांना प्राधान्य देत असल्याचं स्पष्टीकरण या पत्रातून दिलंय. तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी ह्याच बारामतीतून अजित पवारांवर हल्लाबोल केलाय आणि असा हल्लाबोल की जो आजवर तरी थेट त्यांनी केला नव्हता. अजित पवारांनी हे पत्र लिहिण्याचं कारण काय? नक्की कोण आहे सुप्रिया सुळेंच्या निशाण्यावर? पवार कुटुंब ह्यात कुठे उभे आहे? अनेक प्रश्न मतदाराच्या आणि राजकीय कार्यकर्त्यांच्या मनात आहेत, ज्यांची चर्चा आपण आज करणार आहोतच. पण त्याआधी आम्ही तुम्हाला विचारलेला प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा आपला दुसरा प्रश्न होता, पवार कुटुंबात अजितदादा आणि त्यांचा परिवार एकटा पडलाय असं वाटतं का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. अजितदादांनी आज खास पत्रप्रपंच का केला हे त्यांनी स्वतःच पत्राच्या शेवटी सांगितलंय. म्हटलंय, विकास कामांच्या ह्या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावे, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतोय. ज्यांनी तुम्हाला संधी दिली, मोठं केलं, त्यांनाच तुम्ही सोडलं, विश्वासघात केला, अशा पद्धतीचे आरोप दादांवर शरद पवार गटाच्या नेत्यांकडून होतात आहेत. आणि हाच तो आरोप असू शकतो ज्यामुळे लोकांच्या मनात अजित पवारांच्या भूमिकेबद्दल किल्मिष निर्माण होऊ शकते.
हे जसे शरद पवार गटाने हेरले तसेच दादांनीही हेरल्याचं दिसतंय. अत्यंत भावनिक पद्धतीनं याच आरोपाचे उत्तर या पत्रात सापडते. आपल्याला राजकारणात कुटुंबीय म्हणून संधी मिळाली हे दादा या पत्रात मान्य करतात, पण त्याचबरोबर ही संधी एक अपघात कशी होती हेही त्यांनी सांगितलंय. मोदी, विकास, लोकांच्या कामाशी इतकी वर्ष असलेली आपली बांधिलकी वगैरे वगैरे तर दादा पुढे त्या पत्रात नमूद करतातच, मात्र सुरुवात ही भावनिक साधच आहे. दरम्यान अजित पवारांच्या याच पत्रावर महाविकास आघाडीनं जोरदार तोंडसुख घेतलंय, पाहूयात.
सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करतोय. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रिपद दिलं.
त्यांनी कितीही व्हायरल केलं आणि कितीही आपली स्पष्टता सांगण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रातली जनता ते काही ऐकणार नाही. भाजपच्या सोबत जे जे कोणी गेलेत त्यांना त्याचा परिणाम भोगावाच लागणार आहे.
तुम्ही शरद पवारांना इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही. सत्तर हजार कोटीचा विकास झाला एवढं निश्चितपणे आम्हाला माहिती आहे.
पुणे, बारामती, खरं तर पश्चिम महाराष्ट्रच पवार कुटुंबाचाच बालेकिल्ला. राजकारणात सक्रिय असो अथवा नसो, या कुटुंबातील अनेक मंडळी ही इथल्या समाजकारणात, उद्योगात, बातमीदारीत नेहमीच महत्वाची मंडळी राहिली आहेत आणि त्यामुळेच निवडणुकीच्या रिंगणात उभे असणाऱ्यांना याचा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष फायदाच होत आलाय. पण या खेपेला मात्र पवारांच्या याच अंगणात सामना पवार विरुद्ध पवार असा होणार असताना हे कुटुंब नक्की कोणाबरोबर आहे याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट पाहूयात.
महाराष्ट्राच्या राजकारणातलं पॉवरफुल पवार कुटुंब अशी ओळख. पण गेल्या दोन जुलै रोजी अजित पवारांनी महायुतीत उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि एकसंध राष्ट्रवादी काँग्रेस आणि पर्यायानं पवार कुटुंबात उभी फूट पडली. याचे परिणाम बारामती लोकसभा निवडणुकीत नक्कीच दिसणार आहेत. लोकसभेचं बिगुल वाजायचं असलं तरी बारामतीच्या मैदानात सुप्रिया सुळेंविरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारच उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. अजित पवारांनी देखील मीच उभा आहे असं समजून मतदान करण्याचं आवाहन बारामतीकरांना केलं.
उमेदवार कोण असेल हे लवकरच तुम्हाला काही दिवसात कळेल, परंतु जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार म्हणजे मी व्यापारी मेळाव्यात पण सांगितलं, तो उमेदवार हा अजित पवारच उमेदवार आहे समजून तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे.
त्यामुळे बारामतीकरांना नणंद भावजेपैकी एकीची निवड करावी लागणार हे स्पष्ट आहे. अजित पवारांनी थेट शरद पवारांच्या राजकीय कारकिर्दीतलाच आव्हान दिल्यामुळे अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, बारामतीत कार्यरत असलेले पार्थ आणि जय ही दोन्ही मुलं वगळता इतर सर्व पवार कुटुंब शरद पवारांच्या बाजूला उभं राहिल्याचं चित्र आहे. आणि यामुळेच की काय अजित पवारांना बारामतीच्या जनतेला भावनिक आवाहन करावं लागलं.
घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत, दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात. त्याच्यामुळं मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करू, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
दोन हजार एकोणीसच्या बंडावेळी अजित पवारांची साथ करणारे सख्खे बंधू श्रीनिवास पवारही यंदा शरद पवारांच्या बाजूने आहेत. वडिलांमुळे त्यांचा मुलगा आणि अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवारनंही बारामतीच्या राजकारणात आजोबा शरद पवारांच्या पक्षाची धुरा सांभाळण्याचा निर्णय घेतला. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीत आयोजित कुस्ती स्पर्धेला युगेंद्र पवार यांच्या आई शर्मिला पवार या देखील हजर होत्या.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की माझं कुटुंब माझ्या विरोधात प्रचार करू शकतं. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी तुम्ही आलेल्याची चर्चा रंगू लागलेली आहे, याबद्दल आपण कसं बघता?
नाही, पण त्याच्यामुळं मी आलो नाही खरं तर. म्हणजे मी बारामतीमध्ये असतो चार दिवस आणि आज मी मुंबईला जाणार आहे. त्याच्यामुळं जाताना मला वाटलं की नवीन पक्षाचं कार्यालय झालंय, त्याच्यामुळं आपण ते बघून जाऊ पुढं. पण मी म्हणजे त्याच्यामुळं आलो किंवा असं अजिबात नाही आहे.
तसं पाहायला गेल्यास बारामतीच्या पवार कुटुंबाचा गोतावळा भला मोठा आहे. गोविंदराव आणि शारदाबाई पवार यांची सात मुलं आणि चार मुली अशी अकरा अपत्य. वसंतराव, दिनकरराव, अनंतराव, माधवराव, सूर्यकांतराव, शरदचंद्र आणि प्रताप पवार हे भाऊ. यातील दिनकरराव म्हणजे उर्फ आप्पासाहेब पवारांचा मुलगा राजेंद्र पवार आणि राजेंद्र पवारांचा मुलगा रोहित पवार. तर अनंतरावांची मुलं म्हणजे अजित पवार आणि श्रीनिवास पवार. श्रीनिवास पवारांचा मुलगा युगेंद्र पवार सध्या राजकारणात सक्रिय आहे. तर सरला जगताप, सरोज पाटील, मीना ससाणे आणि नीला जगधने या पवारांच्या बहिणी. मागील बंडावेळी नीला जगधने आणि सरला जगताप या आत्यांनी अजित पवारांची मनधरणी केल्याचं सांगण्यात येतं. सकाळ माध्यम समूहाचे प्रमुख प्रतापराव पवार हेही शरद पवारांच्या बाजूने असल्याची माहिती आहे.
Rohit Pawar आणि युगेंद्र पवार यांनीच आतापर्यंत शरद पवारांसोबत असल्याचं जाहीरपणे सांगितलं. इतर कुटुंबीय राजकारणात सक्रिय नसून ते त्यांच्या उद्योग व्यवसायात व्यग्र आहेत. आणि या सर्वांनी पक्षातल्या फुटीनंतर जाहीरपणे शरद पवारांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. संकट काळात संपूर्ण कुटुंब शरद पवारांच्या मागे उभं राहण्याचं कारण म्हणजे शरद पवारांनी सुरुवातीपासूनच या एकत्रित कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून भूमिका निभावली. आठ महिन्यांपूर्वी अजित पवारांनी केलेल्या बंडानंतरही दिवाळी पाडव्याला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलं होतं. अजित पवार, सुनेत्रा पवारही एकत्रितपणे दिवाळी साजरी करण्यासाठी गोविंद बागला हजर होते. त्यानंतरही प्रतापराव पवारांच्या घरी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र भोजनासाठी जमलं होतं. पण पुढे पुढे अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र येणं टाळलं.
आज संपूर्ण पवार कुटुंब शरद पवारांच्या पाठीमागे उभं आहे. याचं मुख्य कारण म्हणजे यशस्वी राजकीय नेता म्हणून कारकीर्द घडवताना शरद पवारांनी या भल्या मोठ्या कुटुंबाची कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी देखील तेवढ्याच यशस्वीपणे पार पाडली आहे. परंतु इतरही काही कारणं आहेत ज्यामुळे आज हे पवार कुटुंब शरद पवारांच्या पाठीमागे उभं आहे. अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाल्यामुळं जी पोकळी निर्माण झाली आहे ती आपण भरून काढू शकतो असं युगेंद्र पवार आणि त्यांच्या आई-वडिलांना वाटत असावं. तर रोहित पवार आणि त्यांच्या आई-वडिलांचा मार्ग तर अजित पवारांपासून नेहमीच वेगळा राहिलाय. आज पवार कुटुंबाचं जे चित्र लोकांच्या समोर आहे त्याला पवार कुटुंबातील असे अनेक अंतर्प्रवाह कारणीभूत आहेत.
संपूर्ण पवार कुटुंब शरद पवारांसोबत असलं तरी बारामतीमधील राष्ट्रवादी पक्षावर मात्र अजितदादांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे सहानुभूतीचं रूपांतर मतांमध्ये करण्यासाठी आवश्यक असलेली यंत्रणा सुप्रिया सुळेंना तयार करावी लागणार आहे. नुसत्या भावनांच्या आधारे अजितदादांच्या एकहाती वर्चस्वाला मात देता येणार नाही याची कल्पना शरद पवारांना आहे. त्यामुळेच मंगळवारी स्वतः पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचं ठरवलंय.
मागील तीन दशकं ज्यांच्याकडे सत्तेची सूत्र सोपवली त्या अजित पवारांनी गाव पातळीवरील प्रत्येक कार्यकर्ता स्वतःकडे वळवून घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळं ही निवडणूक पवार कुटुंबासाठी निर्णायक आणि तेवढीच भावनिक ठरणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे, समंदार गोंजारी, ABP Majha, पुणे.
बारामतीमध्ये राष्ट्रवादीकडून सध्या सुनेत्रा पवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. विकास रथ, बैठका तर सुरू आहेतच. सुनेत्रा पवारांचा सोशल मीडियाही आता एका राजकीय नेतृत्वाची झलक दाखवून जातोय. यावेळी त्यांनी आगामी निवडणुकीबाबत सूचक विधानही केलंय. पाहुयात काय म्हणाल्या सुनेत्रा पवार.
कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामती सारखाच विकास ते करणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. आणि मला एवढंच या निमित्तानं म्हणायचंय की तुमचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आहे. हा सपोर्ट आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच हा विकासाचा रथ पुढे नेण्यास मदत करेल.
आमचे दादा अमिताभ बच्चन आहेत. सुप्रिया सुळेंनी हे वक्तव्य करून अजून एक वर्षही झाले नाही, पण तेवढ्यात सगळंच बदललं आणि सुप्रियांना जिंकवून देण्यासाठी बारामतीत रान उठवणाऱ्या अजितदादांनीच नुकतंच नाव न घेता सुप्रियांवर भरपूर टीका केली होती. अगदी तशीच आज सुप्रियांनी तसंच नाव न घेता अजितदादा आणि बारामतीची त्यांची उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यावर निशाणा साधला. तो कसा हे ऐकूया.
नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही. त्याचं काय इकडे तिकडे जाय कशाला? माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे की माझा नवरा येऊन भाषण करेल, चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीन मध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही. पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीन मध्ये बसायचं पर्स घेऊन. मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार? जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? कितीही सदानंद सुळेंनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये मला जाऊन बोलायचं, विषय मला तिथे जाऊन मांडायचे आणि तिथे लढायचं पण मलाच आहे. आणि मी मतं मागते, सदानंद सुळेला मतं मागायला फिरवत नाही, गाववाडी वस्तीवर मी फिरते. अहो लोकप्रतिनिधी आहे मी, कॉपी करून पास नाही होणार. नवऱ्यानी पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं. अरे सुप्रिया सुले खुद करूंगी और खुद पास होंगी, खुद के मेहनत पे.
निवडणूक जाहीरही झालेली नाही, मात्र आता परिवार एकमेकांवर अप्रत्यक्ष का होईना बोलू लागलाय. त्यामुळे एकदा काय निवडणूक घोषित झाली की नणंद भावजयाचे हे नाजूक नाते नक्की कुठे जाते याकडे बारामतीकरांचेही लक्ष असणार आहे. मात्र आता आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. परत एकदा आजचा प्रश्न सांगते. पवार कुटुंबात अजितदादा आणि त्यांचा परिवार एकटा पडलाय असं वाटतं का? सोशल मीडियावर काय आल्यात प्रतिक्रिया? यूट्यूबवरून संजय शेंडे, जैसी करनी वैसी भरनी.
यूट्यूबवरूनच अक्षय कोरे कुटुंबाशी पक्षाशी गद्दारी केल्यावर दुसरं काय होणार? फेसबुकवरून राजू गायकवाड यावर अजितदादांनी विचार करावा. इंस्टाग्रामवरून संदीप मोरे आधीपासूनच होते, पण आता दिसतायत एवढाच फरक आहे. आजच्या प्रश्नावर तुम्ही काय कौल दिला आहे तो कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा प्रश्न तुम्हाला परत एकदा, पवार कुटुंबात अजितदादा आणि त्यांचा परिवार एकटा पडलाय असं वाटतं का? एकूण बत्तीस हजार मतं युट्यूबवर. चौऱ्याहत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे होय एकटा पडलाय, सव्वीस टक्क्यांना वाटतंय नाही. इंस्टाग्रामवर एकूण चार हजार मतं, पासष्ट टक्के लोकांना होय म्हटलंय, पस्तीस टक्क्यांनी नाही. फेसबुकवर बावन्न टक्के लोकांनी होय म्हटलंय, अठ्ठेचाळीस टक्क्यांनी नाही. आता बघूया एक्सचा कौल. एकोणसाठ टक्के लोकांचं म्हणणं आहे होय अजितदादा आणि त्यांचा परिवार एकटा पडला, एक्केचाळीस टक्क्यांचं म्हणणं आहे नाही. पवार कुटुंबात फूट पडल्यानं राष्ट्रवादी पक्षात फूट पडली म्हणा किंवा पक्षात फूट पडल्यानं कुटुंबात दुरावा निर्माण झाला म्हणा, पण शरद पवार अजित पवार किंवा अजित पवार सुप्रिया सुळे यांच्यामध्ये असलेली मोठी राजकीय दरी आत्ताच्या घडीला तरी फक्त वाढतानाच दिसत आहे हे नक्की. वरून बघताना सारं काही ऑलवेल दिसत होतं तरी ते तसं नव्हतं याची प्रचिती महाराष्ट्राला अनेकदा आली होती. त्यातच दोन हजार एकोणीस साली पार्थ पवार यांना उमेदवारी देताना पवार कुटुंबात आधीच असलेली दरी आणखी स्पष्ट दिसू लागली. शरद पवार यांनी कायम अजित पवार यांच्या ऐवजी सुप्रिया सुळेंना प्राधान्य दिलं आणि अजित पवार कसे कायम दुसऱ्या क्रमांकावर राहतील याची तजवीज करत राहिले असा आरोप अजितदादा आणि राष्ट्रवादीचे इतर महत्त्वाचे नेते करत आले आहेत. त्यातच रोहित पवार या चुलत पुतण्याला काका अजित पवारांचा पर्याय म्हणून शरद पवारांनी ग्रूम करायला सुरुवात केली आणि नात्यात आणखी भडका उडाला. आता तर युगेंद्र पवार या दुसऱ्या पुतण्याचीही भर पडली आहे. कुटुंबातील नाती गोती आणि पक्षातील डावपेच हा सगळा खेळ शांतपणे अतिशय जवळून पाहणाऱ्या सुनेत्रा पवार यांना आता थेट बारामतीच्या रणात उतरवण्याची तयारी सुरू आहे. त्यांची सगळी मदार अजित पवार यांच्यावर असेल, त्यामुळे ती लढाई सोपी नसेलच. अजित पवार यांची सगळी मदार कामाचा वेग, निर्णयांचा धडाका, विकास कामं, शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असलेलं नेटवर्किंग या बलस्थानावर आहे. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची मदार पूर्वपुण्याई आणि भावनेच्या राजकारणावर, नातीगोती याच्यावर असेल असं दिसतंय. यात कुणाचं पारडं सरस ठरेल हे येत्या काही दिवसात कळेलच. Zero Hour मध्ये आता वेळ झाली आहे एका छोट्या ब्रेकची. ब्रेक नंतर पाहणार आहोत टीम इंडियाचा मालिका विजय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.